नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यात जयचंद चौक येथे होणाऱ्या दहीहंडी महोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यात संकल्प युवा प्रतिष्ठान व रणरागिणी ग्रुपच्या वतीने दहीहंडी महोत्सवात लाखो रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. त्याचप्रमाणे संकल्प नशामुक्ती आणि नारी सुरक्षा यावर जनजागृती करण्यात येणार आहे. संकल्प युवा प्रतिष्ठान व रणरागिणी महिला संघटनेच्या वतीने लोणावळा येथील जयचंद चौक येथे होणाऱ्या भव्य दहीहंडी महोत्सवात 12 लाखांहून अधिक रोख बक्षिसे देण्यात येणार असून यावेळी संकल्प नशामुक्ती व नारी सुरक्षा विषयक जनजागृती करण्यात येणार आहे. जेणेकरून दहीहंडी महोत्सवात सहभागी तरुणांमध्ये याविषयी जनजागृती होऊन चांगला संदेश जाईल. याचबरोबर ढोल लेझिम पथक सादरीकरण व कृष्ण भजन सुद्धा होणार आहे. सहभागी गोविंदा पथकांना रोख बक्षिसे तसेच बाल गोविंदांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक दिले जाणार आहे. या महोत्सवाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत रणरागिणी ग्रुपच्या संस्थापिका मंजुश्री वाघ, संकल्प युवा प्रतिष्ठानचे विनोद होगले, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नासिर शेख, ज्येष्ठ नेते बाळासाहेब पायगुडे, अनिकेत गायकवाड, सुजाता जाधव, धवल चव्हाण, दत्ता गोसावी, राजू बोराटी, संतोष कचरे, अजिंक्य कुटे आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.